हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. काल मी एक व्हिडिओ बनवला होता, गावाकडे गेलो होतो त्यावेळेस पूजाच्या घरी गेलो होतो मी. म्हणजे पूजाची मम्मी जिथं राहती स्टेशनला, तुम्ही व्हिडिओ बऱ्याच लोकांनी बघितलाय तो व्हिडिओ, आणि तो व्हिडिओ बघून तुम्ही मला भरपूर साऱ्या कमेंट केल्यात, बरेच प्रश्न त्यामध्ये तुम्ही मला विचारलेले आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे की पूजाची मम्मी एकटी का राहते, तिच्याबरोबर कोण राहतं का, ती आजारी असते पूजा बघत नाही का, किंवा ती अशा का तशा का, तुमच्याकडे का आणत नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी पूजाची जी हिस्ट्री आहे ती बऱ्याच लोकांना माहीत नसेल किंवा जुन्या लोकांना माहीत असेल, त्यांनी व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहीत असेल की पूजाची नक्की हिस्ट्री कशी आहे. आणि पूजा ही मुळात इथली नसून त्यांची आई वगैरे बुलढाण्याचे आहेत. आणि लग्न झाल्यापासून आता लग्नाला 8 वर्ष कंप्लीट होतील या महिन्यामध्ये, म्हणजे 9 वर्ष लागेल. म्हणजे 8 वर्ष मी कधीच सासरवाडीला गेलो नाही. म्हणजे ते आता 3-3 वेळा सांगायची गरज नाही, काय लोक म्हणतील, त्यामुळे डायरेक्ट सांगतो की मी बुलढाण्याला एकदा गेलो होतो मागच्या एक 2-4 महिन्यापूर्वी. तर तिथले मी सगळे व्हिडिओ शूट करून त्याचे ब्लॉग बनवून मी टाकलेले आहेत. ते तुम्हाला बघायचे असतील तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये ते ब्लॉग पण आहेत की तिथं पूजाचं कोण कोण रिलेटिव्ह आहेत, तिकडं वडील आहेत की नाही, ते चुलते मालते आहेत की नाही, घर आहे की नाही, नक्की पूजाच्या आईची हिस्ट्री काय, हे सगळ्या गोष्टीचे मी व्हिडिओ 2-3 व्हिडिओ ब्लॉग बनवून टाकलेले आहेत बुलढाण्याचे. ते तुम्ही नंतर हा व्हिडिओ झाल्याच्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ आहेत, लिंक आहे, नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. आता ह्या व्हिडिओमध्ये मुद्दा हाच आहे की पूजाची मम्मी तिथं एकटी राहते. तर सगळ्यात विशेष म्हणजे पूजाची मम्मी तिथं एकटी राहत नाहीये. आता तुम्ही जो साईडला जो फोटो बघताय, हा जो फोटो बघताय, तर हे ज्यावेळेस पूजेचे वडील वारले, हिचे वडील वारलेले आहेत लहान असतानाच, कृष्ण एवढे असेल, कृष्णाचे एवढे होते का होतो, केवढे होते कृष्ण, एवढे होते केवढे होते?
कृष्णापेक्षा थोडी मोठी कळत होतं आपल्या कृष्णाला तर कळतंय.
<clears throat> हा, मग त्यावेळेस हिचे वडील वारलेत आणि तेव्हापासून हा जो माणूस आहे, हा या माणसाने पूजाच्या मम्मीला आणि पूजाला सांभाळलं. म्हणजे थोडक्यात आता सांभाळलं वडील गेल्यापासून, म्हणजे वडिलांची जागा या माणसाने घेतली होती. मी तर त्यांना कधी सासरा म्हणून स्वतःहून बोलून घेतलंच नाही की बाबा हा माझा सासरा आहे काय नाही, फक्त पूजाच्या मम्मीला आणि सांभाळे पूजाला, बस एवढंच माझ्या डोक्यात. कारण ती बऱ्याच गोष्टी आहेत पाठीमागच्या वगैरे.
ती मी हा सांगितलं पण बऱ्याच व्हिडिओमध्ये, सारखं सारखं सांगणं मला पण योग्य वाटत नाही, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी अवॉइड करतो आणि सासरवाडीला जाणंसुद्धा मी अवॉइड करतो. कारण तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की कुठं राहतात का, कशा राहतात किंवा त्यांना कोण आहे नाही वगैरे. मुळात त्यांना इकडं कोणीच नाही आहे, पूजा सोडली तर इकडे. बाकी त्यांची जी फॅमिली आहे बुलढाण्याला आहे सगळे. इथं किती दिवसापासून राहतात? पूजाच्या तुझा जन्म इथं झाला का तिकडं कुठं झालाय?
गावाकडेच झालाय.
गावाकडं का?
हम्म.
आपल्या लग्नाच्या अगोदर तुम्ही एक 10 वर्ष झालं इथं राहत होता ना, बऱ्याच दिवसापासून?
हा.
हां, म्हणजे आमच्या लग्नाला आता 8 वर्ष झाले. आमच्या लग्नाच्या अगोदर ही तिथं जवळजवळ 8-10 वर्ष आहे ते, म्हणजे 15-16 वर्ष झालं पोपळजमध्ये हे जगण्यासाठी आले होते. वडील तिकडे वारले का इथे वारले?
तिकडच.
वडील वारल्याच्या नंतर तुम्ही इकडे आला.
हम्म.
वडील वारल्याच्या नंतर हे इकडे आलते. आता जो तुम्ही माणूस बघितला तो राठोड म्हणतो आम्ही त्यांना, राठोड आडनाव आहे ना त्यांचं.
हम्म.
हा राठोड, हिची मम्मी आणि ही तिघजण इकडे येऊन जगण्यासाठी तिथं ते झोपडी वगैरे बांधून राहिलेले. मग हे लहान असतानाच वगैरे आमचे पप्पा वगैरे येणं जाणं करायचे तिकडे स्टेशनला. त्यावेळेस ओळख वगैरे झाली असेल. आमच्या आप्पाला सवय की लगेच ओळख काढायची, हे कसं मुलगी बघितली आमच्या पांडूला वगैरे द्या वगैरे असं म्हणून ती त्या गोष्टी झालेल्या.
भाऊजींचं पण लग्न नव्हतं झालं तेव्हा.
हां हां.
तेव्हा म्हणले दोघांपैकी कोणाला तर द्यायची.
त्यावेळेस म्हणलेले आपण.
हम्म.
मग आम्हाला तर काय गोष्टी माहीत नाही. मग बावड्याचं त्याच्यावर हां, त्याच्यावर बावड्याचं लग्न झालं.
सोमाला किंवा पांडूला करायची म्हणले.
नंतर मग बावड्याचं लग्न झाले, आपा हिच्या आईला म्हणायचं की माझ्या मुलं म्हणजे मला द्या, पांडूला द्या. मग तिच्या आईने वगैरे बघायला ती त्या लग्नाची कहाणी वेगळीच आहे, मी तुम्हाला सांगितली, व्हिडिओ बरेच त्याच्यावरती मी पण बनवले, त्याच्यामुळे मी सारखं सारखं मला सांगणं ते कसं तरी वाटतंय. मग ते झालं लग्न वगैरे त्यावेळेस. मग तेव्हापासून पूजाला बहीण पण, बहीण का भाऊ होता तुला?
बहीण.
बहीण पण वारले. वडील वारायच्या आधी का वडील वारल्यानंतर का?
वडील वारायच्या आधी.
वडील वारायच्या आधी तिला एक बहीण होती, ती एक वारली, नंतर वडील वारले.
ती पण मला माहित नाही एवढं. आई म्हणती बारकी होती ती.
हां हां. मग नंतर हिचं लग्न झाल्याच्या नंतर राहिले फक्त ते दोघं जणच. हा माणूस राठोड एक दाखवलेला तो एक, हिची मम्मी. आणि आता कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, कहाणी खूप वेगळी आहे मागची तिच्या मम्मीची त्यांची वगैरे, पण मी शॉर्टकटमध्ये सांगतो. आता तिच्या मम्मीचं वय झालेलं आहे आणि आजारी पण असतात. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की मी त्यांना इथं घेऊन यावं आणि सांभाळावं.
पण ते आमच्या घरच्यांना वगैरे कोणालाच पटणार नाही. काय काय लोकांना असं म्हणणं वाटतं की तिथं त्यांना घर वगैरे ते बांधून वगैरे द्यावं. घराचं ठीक आहे, त्यांना त्या गोष्टी सवय लागलेली आहे राहण्याचं, खाण्याचं, पिण्याचं वगैरे. मी त्यांना दवाखाना असेल तर दवाखाना बघत असतोय, बाजारहाट भरून द्यायचं असेल तर किराणा वगैरे सगळ्या गोष्टी भरून देत असतोय. आणि कधीतरी गावाकडे गेलं तरी मग चक्कर मारत असतोय. आणि बऱ्याच लोकांनी कमेंट केली की पूजा गेली तिथं आणि आईला अशी म्हणजे अशी क्रूरतेने वागली, जास्त बोलली नाही. बऱ्याच लोक म्हणले गेल्या गेल्या आईला एखादी मिठी वगैरे मारते वगैरे. आणि तिथं अजून एक कमेंट केली ती पिहू तिथलं काहीतरी खात होती तर मी तिला अडवलं खाण्यापासून, ते का केलं तसं. कारण एक प्रॅक्टिकली बघायला गेलं तर आजारी पडल त्याच्यामुळे मी तिथं पिहूला खाऊन दिलं नाही, ते तेवढी गोष्ट आहे. बाकी पूजा मम्मीशी अशी का वागली त्याच्या पाठीमागची पण कारणं बरेच आहेत, ते म्हणजे सांगायला नको असं मला वाटते. तिची लाईफ कशी आहे, तिचं मम्मीचं रिलेशन कसं आहे, नक्की तिच्या मम्मीच्या आयुष्यामध्ये नक्की काय काय झालं होतं. पहिलं जी वडील वारलं त्याच्या अगोदर एक लग्न झालं होतं तिच्या मम्मी झालं ना, वडील जे वारलं त्याच्या अगोदर एक लग्न झालं होतं,
म्हणजे पहिल्या नवऱ्याचा एक मुलगा आहे,
एक लग्न झालं त्या नवऱ्याचा एक मुलगा, नंतर दुसरं लग्न केलं त्याची ही पूजा, ती मेल्याच्या नंतर ही आता जो माणूस तुम्हाला दाखवला तो म्हणजे बरेच काय त्याच्यामुळं पूजाच्या डोक्यामध्ये काय गोष्टी असतील, राग असेल किंवा ती जी आईची जी माया असते ती मायाच नसेल किंवा असं असतं बघा, जर आईवडिलांनी काय चुका केल्या असेल तर मुलांच्या मनामध्ये एक राग निर्माण होतो किंवा प्रेम संपतं किंवा सगळ्या गोष्टी, तसं I think झालेलं असावं हिच्याबरोबर. त्याच्यामुळं ज्याच्या त्याच्या कर्माचे फळ बघा. हिचं कर्म चांगलं होतं, हिला चांगलं नशीब भेटलं, चांगल्या ठिकाणी आहे सगळ्या गोष्टी. तिच्या मम्मीचं जे काय कर्म असेल त्या पद्धतीने देव त्यांना तशी वागणूक देत असेल असं मला ह्या गोष्टी वाटतात. आता बरेच लोक म्हणतील की तुम्ही तुमच्याकडे ठेवून घ्यावा. आता तुम्ही तुमच्यावरून विचार करा, घरामध्ये एखादं जर असं माणूस असेल ज्याला उठता येत नाही वगैरे असं, त्याला सांभाळून आपण राहतो बाहेर वगैरे, या सगळ्या गोष्टी घरामध्ये लहान लेकरं असतात, म्हणजे बऱ्याच काय गोष्टी आडव्या येतात की त्याच्यामुळे मी त्यांना इथं ठेवू शकत नाही. तशा त्यांना ज्यावेळेस यायच्या त्या इथं त्यावेळेस किती पण दिवस राहावा मी म्हणायचो, पण आता पूजेची तिला गरज आहे असं जर असेल तर पूजा जाऊन तिथं राहणं हे शक्य नाही आहे किंवा त्यांना इथं आणून ठेवून ते पण शक्य नाही आहे. त्यांना जो तिथं सांभाळणारा तिचा जो वडीलच म्हणू आपण आता एक, ते जो आहे ते सांभाळतात आणि त्यांना ज्या काही गोष्टी लागतात, दवाखाना खर्च वगैरे ह्या त्या गोष्टी असेल, खाणंपिणं किराणा वगैरे त्या गोष्टी तर मी देतच असतोय. त्याच्यामुळं सगळेजण कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट करून पूजाला वाईट साईट जे म्हणतात ते तसं म्हणू नये असं मला वाटतं.
मी बोलते की तेव्हा व्हिडिओ नसतो चालू.
हां, कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पूजा जास्त बोलली नाही, पण पूजा बोलते, फोन पण होतो पूजाचा. मी मला सांगत असते फोन आलता आईचा, असं तसं बोलली वगैरे, बोलतात वगैरे. गावाकडे गेली तर जाते पण पूजा. आणि आता आजारी आहे त्याच्यामुळं आम्ही बघायला पण गेलो. आता हा जाताना खाऊ घेऊन गेलो नाही, ह्याच्यामुळं बरेच लोक म्हणले की खाऊ घेऊन गेलं नाही, काय नेलं नाही वगैरे. एकतर आम्ही 3 वाजता, 3:30 3:45 वाजता गावाकडे पोहोचलो, मतदान केलं. अचानक उभ्या उभ्या भेटून यायचं होतं, पटक्याने गेलो. गेल्याच्या नंतर लक्षात आलं की काहीच म्हणजे खाऊ वगैरे नेलं नाही किंवा काय ह्या त्या गोष्टी.
खायला नेलं नाही आणि पिऊ पण वैताग देत होती.
पिऊ लय वैताग देते. म्हणजे बऱ्याच काय गोष्टी असतात. कसे कोणीतरी म्हणले, कमेंट करूनच म्हणले, नाण्याला दोन बाजू असतात, काहीतरी कारण असेल. तशीच कारणं, बरेच कारणं आहेत की त्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. त्या गोष्टी लय पण एक्सप्लेन करून सांगू शकत नाही, त्याच्यामुळं ह्या गोष्टी अशा घडतात. म्हणून आता ती तिथं राहत्यात एकटे. पुढं काय होईल माहीत नाही आपल्याला. तुला काय बोलायचं आहे का? लोक म्हणतात की तू आयुष्य असं का वागली का नाही वगैरे, त्याच्याबद्दल तुला काय सांगायचं का?
नाही.
आ
नाही,
मग का असं केलं तर?
काय नाही.
मग डायरेक्टच गेलं की एखादी आई आजारी वगैरे बोलतलं विचारतलं, तू बाहेरनं दारात पाहुणे आल्यासारखं उभा राहिले, लगेच निघून गेले. माझं एक ठीक आहे.
मग ठेवायचं असतं, मी राहिले असते की मग लगेच का घेऊन आला?
हा का?
तुम्ही कुठं मला ठेवता? लावत पण नाहीत आणि ठेवत पण नाही. गेली तरी लगेच घेऊन येता, राहायचं नाही म्हणता, लगेच यायचं.
त्याच्या पाठीमागं पण कारण आहेत बरेच, त्याच्यामुळे मी
त्याच्यामुळे मला कुठंच ठेवत नाहीत आणि कुठं लावत पण नाही. त्यांच्यासोबतच जायचं आणि त्यांच्यासोबतच यायचं. होय हो.
हां,
नाहीतर इथंच घरी ठेवून जातात बारामतीलाच.
दुनिया आहे, दुनिया बेकार आहे दुनिया आजकालची. त्यातली त्यात ही अनमॅच्युअर्ड आहे. आणि
<laughs> कळालं की.
काय?
कळत नाही जास्त मला.
बरं ठीक आहे, आता बरेच लोक प्रश्न करणार आहेत मला. ठीक आहे, बघू, कमेंट वाचतो आणि त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ बनवतो. काय जास्त कमेंट काय येतील ते. आणि तुम्ही जे बुलढाण्याचे जे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, बघा तिकडले पण व्हिडिओ बुलढाण्याचे. हिचे लहानपणी कुठं जन्म झाला, <clears throat> कुठं राहत होते, घर काय आहे, आईचे कोण रिलेटिव्ज आहे तिकडे, म्हणजे सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ बनवला आहे मी. तर चला, घाम यायला लागला गाडीत बसून बसून मला. उद्या जायचं आहे आम्हाला देवाला तुळजापूरला, त्याची तयारी चालू आहे.
देवा.
चला, बाय बाय.